अरे दा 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 दा. फरमाईश आहे म्हणून की तुला अजून येडू काय मी मागाव, हे तुला अजून येडू काय मी मागाव, अग गुरुला माझ्या सुखी लागाव, गुरुला माझ्या सुखी लागाव, गुरुला माझ्या सुख लागाव, गुरुला माझ्या सुख लागाव, गुरुला माझ्या सुख लागाव. आणि या ठिकाणी माझे शिष्य केशव बनसोडे यांच्या वतीनं पाचशे रुपये आलेले आहेत. तुला अजून येडू काय मी मागाव, तुला अजून येडू काय मी मागाव. तसेच ओंकार पवार त्याचे गुरु प्रकाश ननवरे गुरुच्या गाण्यासाठी दुसरा साजन कधी कधी, कारण बाकीच्या गाण्याला बक्षीस दिलं, ह्या गाण्याला बक्षीस देणं लय महत्वाचं असतंय. तर आपल्याला गुरु आहे हे जगाला कळतंय. आणि गुरुला माझ्या सुख लागा, गुरुला माझ्या सुख लागा, गुरुला माझ्या सुख लागा, गुरुला माझ्या सुख लागा. या ठिकाणी अतुल अतुल बनसोडे या ठिकाणी गुरुच्या गाण्याला पाचशे रुपये भेटाले पाहिजे. अशोक काटकर यांच्या वतीने सुद्धा या ठिकाणी गुरुच्या गाण्याला बक्षीस पाहिजे. अरे गुरुला माझ्या सुखी लागा, गुरुला माझ्या सुख लागाव, ये ना माय, गुरुला माझ्या सुख लागाव. या ठिकाणी ऋषिकेश गुरुच्या नावानं त्या मावशीकडून बक्षीस पाहिजे आणि पकाकडनं त्याच्या गुरुचं कौतुक चाललं. आता तुला अजून येडू काय मी मागाव, तुला अजून येडू काय मी मागाव, अग गुरुला माझ्या सुख लागाव, गुरुला माझ्या सुख लागाव, गुरुला माझ्या सुख लागाव, गुरुला माझ्या सुख लागाव. या ठिकाणी राजेश लोखंडे यांच्या वतीने सुद्धा या ठिकाणी गुरुच्या गाण्याला बक्षीस पाहिजे. या आणि या ठिकाणी आमचा हा छोटा बाळ आलेला आहे, तोही आपल्या गुरुच्या गाण्यासाठी बक्षीस घेऊन आलाय. त्याला मी वाटतंय गुरुला माझ्या सुखी लागा, गुरुला माझ्या लागाव अगं येडा माय गुरुला माझ्या सुख लागाव. तसे आमचा बंट्या हलगीवाला ह्याच्याकडून सुद्धा आपल्या गुरुच्या नावानं बक्षीस आलेला. किरण मस्के ह्याच्याही गुरुच्या नावानं. हे सगळे शिष्य माझे आहेत वरचे. नेमकं खिशातनं निघतात का माझ्यातच निघतात काय कळा नाही मला, पण येतात ह्याला महत्व आहे. शास्त्र पुराणाचं गुरुन दिलं ज्ञान. यशस्वी साजन बेंद्रे माझ्या गुरुकडून आलेले दादा. शास्त्र पुराणाचं गुरुन दिलं ज्ञान, म्हणून जगी सार मिळतो मला मान. म्हणून जगी सार मिळतो मला मान, म्हणून जगी सार मिळतो मला मान. संतोष शेळके यांच्या वतीने या ठिकाणी. म्हणून म्हणून जगी सार मिळतो मला मान, म्हणून जगी सार मिळतो मला मान, म्हणून जगी सार मिळतो मला. अखिलराज गायकवाड,
एक हजार रुपये, दहा हजार रुपये.
ऋषिकेश गुरु.
पाचशे रुपये असेल तर बोलत
नाव घेता तान भूक भागाव.
दहा हजार रुपये घ्या.
खंडू कृष्णा माझे शिष्य, त्यांच्याकडे या ठिकाणी पाचशे रुपये आलेले आहेत. नाव घेता तान भूक भागाव, नाव घेता तान भूक भागाव, आणि गुरुला माझ्या सुख, गुरुला माझ्या सुख लागाव, गुरुला माझ्या सुख लागाव. या ठिकाणी विजू कांबळे यांच्या नावाने देखील या ठिकाणी बक्षीस पारड्या बरं. आग गुरुला माझ्या सुख लागाव, गुरुला माझ्या सुख लागाव, गुरुला माझ्या सुख लागाव, गुरुला माझ्या सुख लागाव.
आता ज्या फरमाईश आहेत ते मुकडे मुकडे गातो. त्याच्यानंतर मला मी पहिले सांगितलं होतं की मला विजू पण बोलला होता की एक गाणं तुम्ही गायले की बास करा, लय वडावड करू नका मला गाण्याची. तरी पण तुमच्या सगळ्यांच्या प्रेमाखातीर मी इतका उशीर गायले. पण मी आता एक मुकडे मुकडे थोडेसे गाऊन ज्या फरमाईश त्या अं, मला सचिन दादाचे गाणे ऐकायचे आहेत. मला हे माझे शिष्यगण आलेले आहेत, त्यांनी काय तयारी केली त्यांची गाणी ऐकायचे आहेत. मला राणीचं गाणं ऐकायचं आहे, सगळ्यांची गाणी ऐकायचे आहेत. पण प्रकाश मी माझा शिष्य आहे ना, शिष्यगणांची गाणी ऐकायचे, सचिन दादाचं गाणं ऐकायचं आहे, राणीचं गाणं ऐकायचं आहे, अमोलचं गाणं ऐकायचं आहे, मला आमचे गुरुवर्य रामभाऊ अवघडेंचं गाणं ऐकायचं आहे, केशवचं गाणं ऐकायचं, प्रत्येकाचं गाणं मला आज आनंद घ्यायचा आहे, कारण तो माझ्या घरचा कार्यक्रम आहे. मला गाणे ऐकण्याचा आनंद घेऊ द्या आज. आणि म्हणून मी फक्त मुकडे मुकडे पार पाडतो. सूर द्या फक्त मला.